नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. देगलूर येथे राज्यस्तरीय मातंग समाज उपवर्गीकरण परिषद उत्साहात संपन्न. देगलूर येथे राज्यस्तरीय मातंग समाज उपवर्गीकरण परिषदेचं आयोजन मातंग समाज समन्वयक समिती आणि भारतीय लोक अधिकारी संघटना यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या परिषदेला पद्मश्री पुरस्कार प्राप्त राष्ट्रीय नेते मंदाकृष्णा मादिगा यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. यावेळी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, राष्ट्रवादीचे नेते व्यंकटराव पाटील, देगलूरचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार, शिवसेना नेते महेश पाटील, रामचंद्र भरांडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागनाथ वाडेकर हे होते. याप्रसंगी शासकीय विश्रामगृह ते सिद्धेश्वर मंगल कार्यालय या दरम्यान काढलेल्या भव्य बाईक रॅलीने परिसर दुमदुमले. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. तसेच या परिषदेची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. भाषणात मंदाकृष्णा मादिगा मार्गदर्शन करताना म्हणाले की, जोपर्यंत आपण सर्वजण एकत्र येऊन मुंबई गाठत नाही तोपर्यंत समाजाला न्याय मिळणार नाही. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यात न्याय मिळतो तर महाराष्ट्रात का मिळत नाही, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. ते पुढे बोलताना म्हणाले की, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी महाराष्ट्र पिंजून काढेन, असं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार जितेश अंतापूरकर यांनी समाजाच्या प्रश्नांवर तत्परतेनं उभं राहण्याचं आश्वासन देत समाजासाठी माझी सदैव तयारी आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. प्रास्ताविक भाषणात सुभाष अल्लापूरकर यांनी मातंग समाजाच्या समस्या आणि व्यथा मांडल्या, तर विविध मान्यवरांनी समाजाला जागरूक राहून संघटितपणे लढण्याचं आवाहन केलं. तर नागनाथ वाडेकर यांनी अध्यक्षीय समारोप केला. या परिषदेला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मातंग समाज बांधवांनी उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भारतीय लोक अधिकारी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष एन जी सूर्यवंशी, मातंग समाज समन्वय समितीचे मराठवाडा अध्यक्ष सुभाष अल्लापूरकर, कॉम्रेड ईश्वर तलवारे, तुकाराम सूर्यवंशी आणि मारुती मोरे, शंकर गायकवाड यांनी पुढाकार घेतला. ही परिषद समाजाच्या उपवर्गीकरणाच्या लढ्यासाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरली असून पुढील आंदोलनाच्या दिशेचा ठोस निर्धार यावेळी करण्यात आला. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, माइंडलाईट मीडिया.
మాతంగ్ సమాజం, మహారాష్ట్రలో మాతంగ్ సమాజం ప్రధాన డిమాండ్ ఏకీ డిమాండ్.
फोन हटाओ थोड़ा
अनुसूचित जाती
Single single S C categorization must. ప్రధాన డిమాండ్ ఎస్సీ కేటగరైజేషన్ మాత్రమే. అయితే S C categorization supreme court judgement వచ్చిన తర్వాత పంజాబ్ కేటగరైజేషన్ అమలు చేస్తుంది, హర్యానా అమలు చేస్తుంది, తమిళనాడు అమలు చేస్తుంది, కర్ణాటక అమలు చేస్తుంది, తెలంగాణ అమలు చేస్తుంది, ఆంధ్రప్రదేశ్ అమలు చేస్తుంది.
भैया, फोन हटाओ थोड़ा.
కానీ ఎస్సీ వర్గీకరణ గురించి జడ్జిమెంట్ ఇచ్చిన రెండు ఇద్దరు జడ్జీల్లో గౌరవ చంద్రచూడ్ మహారాష్ట్ర వ్యక్తే, అదే సమయంలో గవాయ్ గారు మహారాష్ట్ర వ్యక్తే. మహారాష్ట్ర నుండి పుట్టిన బిడ్డలు జడ్జీలై వర్గీకరణ తీర్మానిస్తే మహారాష్ట్రలో అమలు జరుగుతలేదు, కానీ బయట దేశం అంతా అమలు జరుగుతుంది.
Sir, what
కాబట్టి ఏమాత్రం ఆలస్యం చేయకుండా మహారాష్ట్రలో కూడా మాతంగ సమాజం ప్రధాన డిమాండ్ అయిన ఎస్సీ కేటగిరేషన్ ను తక్షణమే అమలు చేయమని చెప్పి డిమాండ్ చేస్తున్నాం.
हाँ, हटो जरा भैया भैया भैया, एक मिनट
రెండో విషయం
sir what is goal of next time?
एक मिनट भैया.
రెండో విషయం అన్ని ప్రభుత్వాలు కమిషన్లు వేసినాయి.
Sir, what is?
గతంలో కమిషన్ రిపోర్ట్లు వచ్చినాయి, వర్గీకరణ అమలు జరుగుతుంది. కానీ ఇక్కడ కమిషన్ వేస్తే మనోహర్ సంబంధించిన పెండింగ్ లో ఉండబడి రిపోర్టును వెంటనే బయటకు తీసి కేటగిరేషన్ వెంటనే అమలు జరగాలి. వెంటనే శాసనసభలో మహారాష్ట్ర ముంబై శాసనసభలో ఓ బిల్లు పెట్టి వెంటనే అమలు చేసే బాధ్యత ప్రస్తుత ముఖ్యమంత్రి తీసుకోవాలి. లేకపోతే ఖచ్చితంగా ముంబైలో లక్షలాది మందితో ఒక పోరాటానికి సిద్ధం చేస్తామనే విషయం కూడా గుర్తు చేస్తాం.
देगलूर येथे पद्मश्री मंदाकृष्णा मादिगा जे अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचे प्रणेते आहेत आणि संबंध देशातील वंचित अनुसूचित जातीतल्या वंचित जातीचे नेते आहेत, यांचं आज इथं आगमन झालं, त्यांचा आम्ही सहृदय सत्कार केला. तर यानंतर महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचाच विषय उभी करणे आजपर्यंत शक्य झालं नाही, तर ते माननीय मंदाकृष्णा मादिगा साहेब याच्या पुढील दोन वर दोन महिने महाराष्ट्रामध्ये राहून प्रत्येक जिल्हा जिल्ह्याचा दौरा करून दहा कमीत कमी दहा लाख मातंग समाज मुंबईच्या मुंबईमध्ये घेऊन जाऊन आणि प्रश्न सोडल्याशिवाय, वर्गीकरण झाल्याशिवाय परत येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका अण्णांनी मांडलेली आहे.
ए थांबा हो, थांबा, दोन मिनिट थांबा.
आणि आमचं दुर्दैव असं आहे की अण्णांनी सांगितलं की इथले चंद्रचूड साहेब महाराष्ट्राचे, सुप्रीम कोर्टाचे जज माननीय गवई साहेब महाराष्ट्राचे, आणि ते जजमेंट येऊन जवळपास चौदा पंधरा महिने झाले, समिती नेमून जवळपास बारा महिने झाले, त्या समितीला दोनदा दोनदा कालच मुदतवाढ दिली, जे की त्यांच्याकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा रिपोर्ट आहे, त्यांच्याकडे आमचे एक अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचा महाराष्ट्राचा अहवाल आहे, बार्टीचा एक स्वतंत्र अहवाल आहे, असे तीन तीन अहवाल आहे, टोटल डाटा त्यांच्याकडे आहे. टाटा इन्स्टिट्यूटकडून, सोशल सायन्सेस इन्स्टिट्यूटकडून घेतलेला डाटा देण्यासाठी यांनी अशा पद्धतीनं परत सहा महिन्याची मुदतवाढ करून दिलेली आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. म्हणून माननीय मंदाकृष्णा मादिगा साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये येत्या दोन महिन्यामध्ये दहा लाख मातंग समाज मुंबईला आम्ही घेऊन जाणार. तशा पद्धतीचा दृढ निश्चय करण्यासाठी, तशा पद्धतीची महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी मान्य मंदाकृष्णा मादिगा साहेबांच्या नेतृत्वात आज इथं अशा देगलूर नगरीमध्ये आमच्या सर्व मातंग समाजाच्या टीम करून अशा पद्धतीचा का नियोजन केलं.
पण सर आणि.
मुख्यमंत्र्याकडे बारा मेला बैठक झाली, जवळपास पंचेचाळीस मिनिटं. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तिथं सांगितलं की लवकरात लवकर वर्गीकरण करतो, सरकार त्या बाजूने अधिकारी होते आणि महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचे सर्व प्रतिनिधी होते. ते केलं, त्याच्यानंतर दिवस गेले. मग काल एक ऑगस्टला पुण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना कुणी न बोललेलं असताना लवकरात लवकर मी वर्गीकरण जाहीर करेन असं स्वतः बोलले आणि एवढं सर्व करून सुद्धा काल त्याला सहा महिन्याची मुदतवाढ दिली. ही आमच्या डोळ्यात धुळफेक आहे. सरकार चालढकल करत आहे. आम्ही जरी सत्तेतल्या पक्षातील असलो तरी आम्हाला हे मान्य नाही. बदर समितीकडे अहवाल तयार आहे, सर्व डाटा तयार आहे. त्यांनी तात्काळ शासनाने स्वीकारावं आणि शासनाने त्यावर अंमलबजावणी करावी.
सर, ज्या पद्धत सर
नाही केलं तर मंदा कृष्णा मादिगा अण्णाच्या नेतृत्वाखाली देश पातळीवरून सुद्धा मुंबईमध्ये मातंग समाज तिथे येईल आणि महा सरकारला निर्णय घेण्यास आम्ही भाग पाडू.
सर ज्या सर ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मराठा समाजाचे सर्व नेत्यांनी ज्यांना जे जे पद होते ती सगळ्याचा त्याग केला, हीच भूमिका आपल्या समाजाची.
कोणाकडे काय पद, आमचे इनमिन दोन आमदार निवडून आलेले, एक एम एल सी झालेला आहे. कोणी मंत्री नाही, कारखानदार नाही, कोणत्या सहकारी संस्था नाही, शिक्षण संस्था नाही. आमच्याकडे हाय काय म्हणून.